नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील लष्करी सेवेत असलेले जवान संदीप भाऊसाहेब मोहिते हे लेह लडाख येथे मशीन ऑपरेटिंग करताना गुरुवारी शहीद झाले. जवान संदीप मोहिते यांचे पार्थिव नुकतेच मांडवड गावी दाखल झाले. यावेळी भारत माता की जय, वीर जवान अमर रहे अशा घोषणा देत शहीद जवान मोहिते यांना अखेरचा निरोप देण्यात आला. यावेळी मोहिते कुटुंबियांनी हंबरडा फोडला. सकाळी 11 वाजता शहीद जवान मोहिते यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जवान संदीप मोहिते हे 105 इंजिनिअरिंग रेजिमेंटमध्ये हवालदार या पदावर कार्यरत होते. सन 2009 मध्ये ते भारतीय लष्करात सैन्य दलात भरती झाले होते. अपघात झाल्याने त्यांना लेह लडाखच्या सैन्य दलाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून वीरगती प्राप्त झाल्याचे सांगितले. नांदगावचे तहसीलदार सिद्धार्थ मोरे, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, गट विकास अधिकारी संदीप दळवी, तालुका वैद्यकीय अधिकारी संतोष जगताप, दिनेश पगार, माजी सैनिक नानासाहेब काकळीज यांनी संदीप मोहिते यांच्या निवासस्थानी जात घटनेची माहिती दिली. संदीप मोहिते हे 2009 साली सैन्य दलात भरती झाले. त्यांनी पुणे येथील प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर चंदीगड, अरुणाचल प्रदेश, पठाणकोट येथे सेवा बजावली. याच दरम्यान साऊथ सुडान येथे विदेशात शांती सैनिक म्हणून शांती सेनेत त्यांनी काम केले होते. आता ते लेह लद्दाख येथे कार्यरत होते, अशी माहिती त्यांचे सैन्य दलातील सहकारी दीपक सोमवंशी यांनी दिली आहे. गेल्या 8 वर्षापूर्वी मामाची मुलगी मनीषा यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता. सकाळीच पती पत्नीमध्ये भ्रमणध्वनी होऊन संभाषण झाले होते. त्यांच्या पश्चात देवराज वयवर्ष 5, दक्ष वयवर्ष 3 अशी 2 मुले असून वडील भाऊसाहेब मोहिते, आई प्रमिला मोहिते, भाऊ शिवाजी मोहिते हे आपला शेती व्यवसाय करत असून श्रीकांत मोहिते हे सैन्य दलात आहे. मांडवड बारखाडी शिवारात शहीद जवान मोहिते यांचे निवासस्थान आहे. त्यांच्या निवासस्थानाकडे जाण्यासाठी तत्काळ रस्त्याचे काम जेसीबीद्वारे पूर्ण करण्यात आले. Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.